नमस्ते सर, सुमित संजय जाधव, राहणार ॲग्रोन धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
तुमची ओळख सांगा एकदा. आज आपण हा ऊस बघतोय, बरोबर नाही?
हो.
ही व्हरायटी आहे शहाऐंशी झिरो आणि त्या बाजूने आहे आपला दोनशे पासष्ट, दहा हजार पाच आहे, नवीन व्हरायटी आली, बरोबर नाही सर?
नाही नाही दहा हजार एक पाच. हा.
हे दोन्ही ऊस तुमचे आहे, बरोबर?
हो.
तर आज कांदा बघा, ऊस बघा, हम्म आणि ऊसाची वाढ बघा, बरोबर नाही? हे दोन्ही जरी बघितलं तर काय फरक वाटतो आणि तुम्ही काय काय ट्रीटमेंट केलेली याला सविस्तर सांगा एकदा.
सर, ऊस आपला दहा फेब्रुवारीला म्हणजे तुटून चालू होता.
म्हणजे पहिले तो जो आहे तो ऊस गेलेला आहे, लागणीचा जो ऊस आहे तो गेलेला आहे,
हा, ऊस लागण्याचा दहा फेब्रुवारी आसपास केला. म्हणजे मी जाळून वगैरे असं गया बांधून वगैरे एक नाही, एक मार्चच्या आसपास आपण याला चालू केलं.
म्हणजे खोडवा आहे हा आपल्याला, बरोबर?
खोडवा खोडवा एक मार्चला आपण ह्याला काम केलं.
मेहनत मेहनत केली.
सुरुवातीला दहा आपल्या कृषीधन टाकल्या आणि दोन ग्रीन भूमी टाकल्या.
सुरुवात केली. हा, ज्यावेळेस तुम्ही पहिलं हे केलं, बाळभरणी किंवा भरणी केली, त्यावेळेला दहा कृषीधन आणि दोन ग्रीन भूमिका टाकलेलं, रासायनिक काय वापर केला त्यामध्ये?
बरं, दहा दोन भूमी टाकल्या. रासायनिक मध्ये त्यामध्ये काय रासायनिक नव्हतं.
काहीच नाही केलेलं. बरं, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला माहीत झालं यापुढे, त्या दिवसापासून तुम्ही सगळे आपलं सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचा वापर करता, बरोबर नाही?
हा, वापर केला. हो.
आता गेल्या वर्षाचं यील्ड किती होतं तुमचं पाहिजे सर्वात महत्वाचं?
गेल्या वर्षी सर एक बहात्तर टन गेलता
बहात्तर टन गेला एक एकरामध्ये, दीड एकरमध्ये.
दीड एकरात. हा.
आणि ह्या वर्षीचा जर ऊस बघितला आता या मध्ये थोडस, तर काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे आज कांडी बघा, अजून
पेरही लांब आहेत आणि फुटवा बी भरपूर काढला आहे.
म्हणजे गेल्या वर्षापेक्षा फुटवा जास्त आहे, पेर लांब आहे आणि उंची पण चांगली झालेली आहे, बरोबर नाही?
होय, भरपूर. होय, खोडं फुटवा नसतो, उंची पण
आता तुम्ही पिकअप चांगला आहे, दरवर्षी ऊस करताय तुम्ही, आता तुमचा तर अनुभव खूप मोठा असणार, बरोबर नाही?
पिकअप चांगला घेतला. होय
पण आता सरांनी आपलं सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचा जसा वापर चालू केलाय, त्यामध्ये आता ऊस पहिला त्यांचा पहिला प्रयोग आहे समजा, तर काय फरक वाटला तुम्हाला?
होय. फरक म्हणजे आता काय व- फुट बी भरपूर काढल्या आणि ऊसाची पेरू बी लांब आहे.
हा, बर, आता याचं व्यवस्थापन आणि नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही सर? आता पहिला डोस झालाय तुमचा समजा, त्यापुढे कसं केलं?
पहिला डोस झाला, त्यानंतर पाणी देणे, सॉइल सोडलं आपलं.
ओके,
हा, आणि परत आता हवा बदलली, पाऊस लागला तेव्हा रासायनिकचे बारा बत्तीस सोळाचे तीन बॅगा आणि युरियाचे तीन बॅगा टाकल्या.
बरोबर, हा, बरं, हा,
आणि परत तेच टाकलं आठवड्यानंतर परत आपल्या ग्रीन भूमीच्या कृषीधनच्या आठ बॅगा टाकल्या.
आठ बॅगा. अच्छा, म्हणजे दोन बेसल डोस झालेले, त्यामध्ये एकाच मध्ये तुम्ही रासायनिक वापरलेलं आहे, बरोबर?
दोन बेसल डोस. हा,
हा हे.
एकाच बेसल डोस मध्ये रासायनिक खत वापरले गेलेले.
रासायनिक. हो
आणि गेल्या वर्षी जो केला होता त्यामध्ये कसं केलं होतं?
गेल्या वर्षी रासायनिक वापरलं नव्हतं मी.
वापरलंच नव्हतं, काहीच नव्हतं, पूर्ण आहे असं नॅचरली.
नाही, नॅचरली सेंद्रिय ऐंशी वीस शेड्यूल वापरलंच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी.
म्हणजे जसं ऐंशी वीसचं शेड्यूल आहे त्या पद्धतीनं या वर्षी केलेलं आहे. तर काका तुम्हाला काय वाटतं, गेल्या वर्षापेक्षा या वर्षी ऊसाचं उत्पन्न जास्त होईल का आहे तेवढंच राहील?
नाही नाही उत्पन्न निघणार आहे यावर्षी. जास्त कारण का म्हणजे ऊसाची काळ सांगते लगे ना.
उत्पन्न जास्त निघेल म्हणजे हा बरं, ऊसाची कळा सांगते कारण
हा.
कॅनोपी चांगली आहे, ग्रीनरी चांगली आहे,
आता हे बघा उंची एकसारखी सगळ्यात महत्वाची, पानाची साईज आणि सगळ्यात महत्वाचं हा शहाऐंशी झिरो ऊस आहे, हा थोडा जाडीला कमी असतो आणि कांडी बारीक असते, यील्ड पण कमी आणि जे बाकीच्या व्हरायटी त्याचं यील्ड चांगले आहे, बरोबर नाही?
हो. हम्म. हा.
पण आज तसं वाटत नाही की याला यील्ड कमी मिळाल, बरोबर नाही? साधारण गेल्या वर्षापेक्षा निश्चित चांगला ऊस मिळणार आहे.
हम्म. अवश्य उत्पन्न वाढ.
आता याला तुम्ही जी पॉवर वगैरे दिलेलं आहे का,
जी पॉवर पण सोडले, जी पॉवर चार लिटर सोडले,
अं, कसं ऍप्लिकेशन करता ते?
जी पॉवर सॉईल आणि मायको हे त्यांनी एका टायमाला ड्रिंचिंग केले,
ड्रेंचिंग. आता ड्रिप इरिगेशन आहे ना सगळं, आता दोन भरण्या म्हणजे खन्नी झालेल्या आहे याच्या, बरोबर?
ड्रिप इरिगेशन. हो हो,
आता यानंतर याला काहीच द्यायचं नाही, बेसल डोस संपलेले याचे, फक्त आता जे काय असेल ते आपल्याला ड्रिप ना.
नाही आता बेसल डोस संपले, आता येत नाही, ड्रिप मधून द्यायचे.
लिक्विड.
बरं, तुमचं शेड्यूल कसं कसं ठरवलेलं आहे जेणेकरून तुमचं पूर्ण सीझन निघून जाणार आहे?
शेड्यूल म्हणजे सुरुवातीला एक आठ नऊ दहा बॅगा वापरणे, परत बाळ बांधण्याच्या टायमाला पण तेवढ्याच बॅगा वापरणे, आणि मोठी भरणी असते त्या टायमाला आपलं दहा बारा बॅगा वापरणे, त्यासोबत काय असेल ते रासायनिक दहा
हा बर, हम्म बर वापरायचं म्हणजे तीन टाइम बेसल डोस गेला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
तीन टाइम. हा
आता तुमचं दोनच गेलेलं आहे, खोडव्याला दोनच सुरुवातीच्या लागली, आणि इथून पुढे तुमचं ड्रिप ऍप्लिकेशन SOIL BOOSTER किती जाते याला?
आता दोनच, खोडव्याला दोनच असतात, तुम्ही सांगितलं ते लागलं सांगितलं. हा SOIL BOOSTER महिन्यातून किंवा पंधराशेतून एक एक लिटर किंवा महिन्यातून दोन लिटर.
दोन लिटर पूर्ण क्षेत्राला, आणि त्याबरोबर जी पॉवर.
हा पूर्ण क्षेत्राला, हा पूर्ण क्षेत्राला नाही, अर्ध्या एकरला इकडे दोन लिटर, दीड दीड एकरचा प्लॉट आहे, मी इकडे निम्मा इकडे निम्मा चालतो.
हा बर, म्हणजे साधारण महिन्याला पाच ते सहा लिटर आरामशीर जाते.
हा पाच लिटर तर महिन्यात आरामशीर जात.
आणि जी पॉवर किती देतात, किती दिवसातून देतात?
जी पॉवर पण महिन्यातून एकच ड्रिंचिंग आहे तिथं दोन लिटरचं.
एक इंचिंग दोन लिटरसाठी. बरं, जी पॉवर वापरलं आणि तसं तुम्हाला काय फरक वाटला जी पॉवरचा यावर्षी?
जी पॉवर ऊसासाठी खास पेरं लांब व्हायसाठी काढली, त्या मानाने पेरं लांब आहेत आपले.
बरोबर. कसे आता हे बघा, पेरे बघितले तर खूप लांब आहे बघ, आणि सगळ्यात महत्वाचं काम तेच तेच करतंय की तुमचं पेरं लांब होतं, बरोबर नाही?
आहे.
हा
हम्म.
आता हा याची वाढ झाल्यानंतर याची फुगवण पण होणार आहे, बरोबर नाही?
हा
आता पुढे या जरासं, इकडे जर बघितलं हे बघा, इथं पेरं पण लांब आहे आणि फुगवण पण चांगली झालेली आहे.
होय, गाडीला हे झालं.
हो, आता बघा जवळजवळ विताचं पेर आहे, बरोबर नाही? आणि मजबूत पण ऊस आहे, एक मुठीमध्ये बसणारा, बरोबर नाही?
हो
म्हणजे तुम्ही जे शंभर टक्के एसबीटीचा वापर करताय याच्याने तुम्ही समाधानी आहात का सगळ्यात महत्वाचं?
करतो. हो समाधानी.
आणि परिसरामध्ये जे ऊस आहे आता आपण बघतोय सगळं, बरोबर नाही?
हो
तर तुमचे सुरूचे ऊस जे आहे म्हणजे ज्यांनी लागणी केलेलं आहे त्या ऊसापेक्षा याची मला चांगली क्वालिटी वाटली.
नाही हो
तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आम्ही आता बघण्यात आहे की कायमच आम्ही ऊस करतोय काय.
तुम्ही तर इथं आहेच आहे ना? हा हा म्हणजे दरवर्षी ऊसापेक्षा यावर्षी ऊसाची क्वालिटी निश्चित चांगली आणि सगळ्यात महत्वाचं आरोग्यदायी बोलताय.
फरक आहे.
हा आरोग्य
तसं रान भुसभुशीत राहतं. रान म्हणजे असं हे होत नाही, कठीण होत नाही, रान भुसभुशीत
रान भुसभुशीत. कठीण
गांडूळ पण आहेत, पण आता उकरा गेल्या का होणार नाहीत.
राहते.
नाही नाही आता ते कसं थोडस मात ओलावा झाला का खाली निघून जातात,
ते.
हा.
पण ऑटोमॅटिक कळतं. जसे ते बोलले की ऊसाची क- म्हणजे कळा सांगते की ॲव्हरेज वाढून देणार आहे, तसं ऑटोमॅटिक जमिनीचा पोत सुद्धा सांगतो की याच्यामध्ये काय काय आपले मित्र किडे, बरोबर नाही?
हो.
तर अं, परिसरामध्ये सगळे आपले ऊस उत्पादक आहे बरेच जण.
हो.
तुमचा जिल्हा किंवा तुमचा तालुका हा ऊसामध्ये अग्रेसर आहे.
अग्रेसर.
तर अं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तुम्हाला काय अं, सल्ला देऊ शकतो तुम्ही?
ऊस उत्पादक शेतकऱ्याने सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे आणि SOIL BOOSTER TECHNOLOGY पहिले थोडक्या क्षेत्राला वापरून बघा, आपल्याला चांगले रिझल्ट तर आपण सगळ्या क्षेत्राला वापरू शकतो.
बरोबर. बरोबर. नक्कीच. म्हणजे तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला काय रिझल्ट येते त्यानुसार तुम्ही पुढला पाऊल उचला, बरोबर नाही?
हा, पुढला पाऊल.
तर अं, कोणा शेतकऱ्यांना माहिती तुमच्याकडून पाहिजे असेल तर तुमचा एक फोन नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो बावन्न बेचाळीस सत्याहत्तर.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.